अकोल्यात भाजप पदाधिकारी तथा बिल्डरवर चाकू हल्ला झाला आहे. तर दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी हा चाकू हल्ला केला असून रामप्रकाश मिश्रा असे या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या भाजप पदाधिकाऱ्यांचे नाव आहे. तर मिश्रा हे घरासमोर वाहनातून खाली उतरले असताना त्यांच्यावर दोन अज्ञात व्यक्तींनी प्राणघातक हल्ला चाकूने चढवला. तर काल रात्री उशिरा ही घटना घडली असून चाकू हल्ल्यामध्ये जखमी झालेले मिश्रा यांना तातडीने त्यांचे वाहन चालक आणि नातेवाईकांनी उपचारार्थ रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. तर काल रात्री उशिरा त्यांच्यावर वैद्यकीय शस्त्रक्रिया पार पडली असून जखमी रामप्रकाश मिश्रा हे मूळ बिल्डर व्यावसायिक असून ते भाजपमध्ये सक्रिय होते आणि भाजपात उत्तर भारतीय आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष या पदावर कार्यरत आहेत. तर मिश्रा यांच्यावर झालेला चाकू हल्ल्यात हल्ल्याचं मूळ कारण अद्यापपर्यंत समजलं नसून या प्रकरणी खदान पोलीस अधिक तपास करीत आहे.